नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? टी ट्वेंटी मालिका चांगलीच रंगतदार झाली. पहिला सामना भारतीय संघाने आरामात जिंकला होता. दुसऱ्या सामन्यामध्ये मात्र वेस्ट इंडिजच्या टीमनी भारतीय संघाला विजयाकरता प्रचंड मोठी धडपड करायला लावली. टॉस जिंकणारी टीम ईडन गार्डनवरती पहिली बॉलिंग घेणारे उघड होतं. त्याचं कारण असं आहे की दुसरी Batting करत असताना विकेटवरती, मैदानावरती प्रचंड प्रमाणात दव पडतं, खास करून या थंडीच्या दिवसामध्ये. आणि त्याचा परिणाम असा होतो की बॉल ओला होतो आणि नंतर बॉलर्सना तो ग्रीप करणं अवघड होतं आणि बॅटवरती मात्र तो टकाटक येतो. त्यामुळे टॉस जिंकणारा कॅप्टन हा पटकन बॉलिंग घेतो. भारतीय संघाची सुरुवात म्हणावी तशी चांगली झाली नाही. ईशान किशन अगदी सुरुवातीच्याच काळात आऊट झाला. Rohit Sharma ने जास्त चमक दाखवली नाही, परंतु खूप दिवसानंतर आज Virat Kohli च्या बॅटमधनं चांगला आवाज ऐकायला मिळत होता. फटके त्याचे चांगले लागत होते आणि तो चारही बाजूला फटके मारत होता. त्याचं अर्धशतक हे माझ्या मते आजच्या सामन्याची एक सर्वात मोठी सकारात्मक गोष्ट मानता येईल. परंतु त्या धावा पुरेशा नव्हत्या, कारण सूर्यकुमार यादव लवकर आऊट झालेला होता. आणि हे लक्षात आल्यानंतर रिषभ पंत आणि व्यंकटेश अय्यर यांनी जी पार्टनरशिप केली ती पार्टनरशिप भारतीय संघाकरता अत्यंत महत्त्वाची ठरली. दोघांचाही रन रेट जो होता, स्ट्राईक रेट होता, तो जबरदस्त होता. Virat Kohli च्या अर्धशतकाने एक चांगल्यापैकी पाया हा भारतीय संघाला मिळाला होता. त्याच्यावरती व्यंकटेश अय्यर आणि रिषभ पंतनी जबरदस्त फटकेबाजी करून मस्तपैकी इमारत बांधली. ही इमारत एकशे ऐंशी धावांच्या पुढं जाणं हे आवश्यक होतं, कारण ईडन गार्डनचं आउटफील्ड फास्टही आहे आणि छोटंसुद्धा आहे. इथं फटका मारल्यानंतर तुम्हाला बाउंड्री किंवा सिक्सर नेहमी मिळते. मी नेहमी एक गोष्ट सांगतो सगळ्यांना, ह्या आउटफील्डवरती तीन धावा पळताना मी बघितलेलं नाहीये. त्याचं कारण इथे एकदा का बॉल बाउंड्री लाईनच्याकडे जायला लागला की त्याला थांबवता येत नाही. भारतीय संघाकरता बॉलर्स करता मी म्हणतोय, भारतीय संघातल्या बॉलर्स करता ही धावसंख्या ही बऱ्यापैकी पाठिंबा दाखवणारी होती. परंतु हे लक्षात घ्यायला पाहिजे की West Indies cricket आणि टी ट्वेंटी क्रिकेट यांचं काहीतरी नातं आहे. Test cricket, one day cricket इथं ते गडबड करतात, पण टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये मात्र त्यांना माहिती आहे की काय खेळल्यानंतर काय होऊ शकतं. त्यातनं अजून एक गोष्ट, निकोलस पुरन हा सातत्यपूर्ण खेळ करणारा खेळाडू नाही आहे, परंतु रिसेंटली त्याला एक जबरदस्त बूस्टर डोस मिळाला आहे I P L नावाचा. त्याचा परिणाम काय झालाय तो बघा. दोन सामन्यामध्ये दोन अर्धशतकं त्यांनी झळकावलेली आहेत. त्यांनी आणि रॉमन पोवेलनी तुफानी फटकेबाजी केली, जबरदस्त पार्टनरशिप केली आणि भारतीय संघाला अक्षरशः घाम फोडलेला होता.
ह्या आउटफिल्डवरती शेवटच्या तीन ओव्हरमध्ये चाळीस धावा करणं हे अवघड समजलं जात नाही. त्याचं कारण जर का चांगले फटके बसले तर त्याच्यावरती भरपूर धावा तुम्हाला मिळू शकतात. अशा वेळेला हर्षल पटेलच्या हाती दोन ज्या ओव्हर होत्या आणि त्याचबरोबर शेवटच्या तीन ओव्हरमध्ये दोन हर्षल पटेलच्या ओव्हर, एक भुवनेश्वर कुमारची ओव्हर, म्हणजे अनुभवांची कमतरता अजिबात नव्हती. भुवनेश्वर कुमारनी एकोणपन्नासाव्या ओव्हरमध्ये फक्त चार धावा दिल्या. बघायला गेलं तर शेवटच्या षटका शेवटच्या षटकामध्ये प्रचंड धावा या वेस्ट इंडिजला करायच्या होत्या, परंतु रावमन पॉवेलने लागोपाठ दोन सिक्सर तडाखेबाज मारल्या आणि मला डायरेक्ट दोन हजार सोळा सालच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप फायनलची आठवण झाली. कार्लोस ब्रॅथवेटनी याच मैदानावरती इंग्लंडच्या फास्ट बॉलरला जबरदस्त चार बॉलवरती चार षटकार मारून वेस्ट इंडिजला विजयी करून दिलेलं होतं. त्याची आठवण मला झाली. हर्षल पटेलनी तसं होऊन दिलं नाही. दोन बॉल बरोबर त्यांनी बुंद्यामध्ये टाकले, ज्याच्यावरती मोठे फटके मारणं रावमन पॉवेल आणि ह्याला जमलं नाही. आणि त्याचा परिणाम असा झाला की भारतीय संघाच्या हाती नुसता विजय नाही तर मालिकेतला विजय लागला. पण हे दोन्ही सामने रंगले ह्याला महत्त्व आहे. या सामन्यांमध्ये भारतीय संघाची Batting ही चमकली, भारतीय संघाची बॉलिंगही चमकली. रवी बिश्नोईसारखा एक बॉलर मिळाला की ज्याचा अंदाज अजून फलंदाजांना लागत नाहीये. फास्ट लेग स्पिन तो टाकतो, त्याच्याबरोबर स्लो लेग स्पिनचा चहलसुद्धा होता. भुवनेश्वर कुमार आणि दीपक चहरला मदत करायला हर्षल पटेल होता. हर्षल पटेलची कहाणी फार अजब आहे, कधीतरी मी तुम्हाला सांगेन, कारण बारा तेरा वर्ष या मुलांनी कष्ट केले चांगला खेळ पा पातळीवर खेळण्याकरता आणि त्याचं परिणाम, त्याचं फळ हे त्याला इतक्या वर्षांनंतर मिळतंय, ह्याचा मला आनंद होतोय. त्यामुळे या दुसऱ्या सामन्यामध्ये नुसता सामना नाही तर मालिका जिंकलाय. त्याचबरोबर सकारात्मक गोष्ट म्हणजे Virat Kohli ला सूर गवसलेला आहे, रिषभ पंतने अर्धशतक झळकवलेलं आहे. तळामध्ये येऊन इवन व्यंकटेश अय्यरनी सुद्धा चांगली चमक दाखवली आहे, हर्षल पटेलनी चांगली चमक दाखवली आहे. गेल्या काही सामन्यांमध्ये भुवनेश्वर कुमारला म्हणावा तसा सूर गवसलेला नव्हता, त्याला सुद्धा सूर गवसलेला आहे. त्यामुळे भारतीय संघाने मॅच जिंकले, मालिका जिंकले याचं समाधान वाटतं. फक्त टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये West Indies टीमला कमी लेखून चालत नाही हे परत एकदा दिसून आलं. तुमचं मत काय मला नक्की कळवा, कारण त्याची मी वाट बघतोय. Bye bye.